नमस्कार. तर तुम्ही yoga कधीच केला नाही, काय करायचं, कुठून सुरुवात करायची, कसं करायचं, असे जर तुम्हाला प्रश्न असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर आजचे आसन खूप सोपे असणार आहेत, जे अठरा वर्षावरील कोणी पण करू शकतं. काही आसन आपण उभा राहून तर काही पाठीवर पडून करणार आहोत. तर वेळ वाया न घालवता करूया सुरुवात. तर एक लक्षात घ्या की आपण सूक्ष्म व्यायाम नाही करत आहोत, तर फक्त आसन अभ्यास करणार आहोत, ज्यामध्ये आपण प्रत्येक आसनाला जास्त वेळ धरून ठेवण्याचा प्रयत्न करूया. आपण सुरुवात करूया ताडासनाने. तर एखाद्या ताडाच्या झाडासारखा आपल्याला शरीराला ताण द्यायचा आहे चांगला. पायांमध्ये थोडं अंतर ठेवा. आता हात वर घेऊन जा, जेवढा होऊ शकेल वर ताणून धरायचे हात. आता दोन्हीही टाचा वर उचलायचा प्रयत्न करायचा. जर गुडघ्यांमध्ये तुम्हाला पेन असेल तर टाचा नाही उचलला तरी चालतील. आता एका बिंदूवर बघायचं, जेणेकरून आपल्याला आपला तोल चांगला राहील. आपण दहा सेकंद तरी होल्ड करण्याचा प्रयत्न करूया. आणि हळूच परत यायचं. टाचा खाली, हात खाली. आता पायांमध्ये अंतर खांद्याने एवढं. आता आपल्याला एक साइड बेंडिंग पोज करायची. उजवा हात कमरेच्या बाजूला, डाव्या हाताला वर उचला साईडने, जेवढं होऊ शकेल ताण द्या चांगला. आणि आता उजव्या साईडला वाकायचं. यामध्ये आपण बऱ्याचदा काय करतो की टाच वर उचलतो, तर टाच खालीच राहू द्या, गुडघ्यातून पण वाकू नका. कमरेच्या तिथे तुम्हाला चांगला ताण आला पाहिजे. श्वसन प्रक्रिया सामान्य असू द्या, धरू नका ठेवू. हळूच परत या. डावा हात खाली, उजवा हात खाली. तर डावा हात कमरेच्या बाजूला, उजवा हात वर. चांगला ताण द्या. आणि आता डाव्या साईडला वाकायचं. उजव्या साईडला जो कमरेजवळ, छातीजवळ ताण येतोय यावर लक्ष द्या. आणि हळूच परत या. दोन्ही हात खाली. थोडा वेळ रिलॅक्स करायचा, पायांमध्ये अंतर, डोळे मिटलेले. आता हळूच डोळे उघडायचे. पायांमध्ये अंतर राहू द्या खांद्याने एवढं. आता एक पीळ येणारा आसन आपण करूया. दोन्ही हात वर. आता उजव्या हाताला डाव्या खांद्यावर ठेवा, डाव्या हाताला उजव्या खांद्यावर. अशा प्रकारे दिसेल. जर हे कठीण वाटतंय तर तुम्ही फक्त कोपऱ्यांना पण असं पकडू शकता.
पायांमध्ये अंतर राहील. आता उजव्या साईडला पीळ द्या आणि इथे धरून ठेवा. श्वसन प्रक्रिया सामान्य. पोटावर, कमरेजवळ जो पीळ आलाय यावर लक्ष द्या. हळूच परत या. आता दुसऱ्या साईडला हळूच परत या. दोन्ही हात खाली. आता पायांमध्ये अंतर राहील खांद्याने एवढंच. पुढे वाकायचंय, मी साईडने दाखवते. दोन्ही हात वर. आता जमेल तेवढं पुढे वाका. तुम्ही अशा प्रकारे फक्त गुडघ्या खाली दोन्ही हात ठेवू शकता किंवा अजून खाली जाऊ शकता, तर बोटांना पण टच करू शकता. आणि इथे थोडा वेळ धरून ठेवा. गुडघ्यांच्या मागे जो ताण येतोय यावर लक्ष द्या. मी हळूच परत या. तशाच प्रकारे दोन्ही हात वर, रिलीज. पायांमध्ये अंतर ठेवायचं तेवढंच. आता एक मागे वाकणारा आपण आसन करूया. कमरेवर दोन्ही हात आहेत. आता कमरेला पुढे ढकलायचं जेवढं होऊ शकेल. डोकं मागे, हळूच परत या. तर थोड्या वेळ रिलॅक्स करा. पायांमध्ये अंतर. तुमच्या शरीरामध्ये, श्वसनामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय यावर लक्ष द्या. हळूच डोळे उघडायचे. आता आपण पाठीवर प-, पडून काही आसन करणार आहोत. थोडा वेळ आराम करा शवासन मध्ये. म्हणजे पायांमध्ये अंतर राहील, टाचा आत पायाची बोट बाहेरच्या बाजूला असतील, हात शरीरापासून थोडे दूर, बोट दुमडलेली, खांदे रिलॅक्स आणि डोकं मधोमध असेल, डोळे मिटलेले.
पूर्ण शरीराला आराम द्या आणि तुमच्या शरीराला आणि मनाला आसन अभ्यासासाठी तयार करा. आता दोन्ही पायांना एकत्र आणून हातांना वर घेऊन जायचं सुप्त ताडासनसाठी. बोटांना तुम्ही अशा प्रकारे लॉक करू शकता. चांगला ताण द्यायचा, पायाची बोटं पण टोकदार असतील. आता हळूच दोन्ही हात खाली आणून खांद्यांच्या लाईन मध्ये ठेवा अशा प्रकारे. दोन्ही पायांना दुमडा गुडघ्यातून, होऊ शकेल तेवढं टाचांना हिप्स जवळ आणायचं. जर दूर राहतायत आता तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. दोन्ही पाय एकत्र आहेत, तुमचे गुडघे पायाची बोटं एकत्र आहेत, दूर नाहीयेत. आता हळूच गुडघ्यांना डावीकडे, चेहऱ्याला उजवीकडे घेऊन जा. तिथे थोडा वेळ धरून ठेवायचंय. श्वसन सामान्य राहील, श्वसनाला धरून ठेवू नका. आणि या आसनाचा तुम्हाला कुठे कुठे फरक जाणवतोय बघा. म्हणजेच तुम्हाला कुठे पीळ येतोय किंवा कुठे ताण जाणवतोय, श्वसन प्रक्रिया कशी चालू आहे हे बघा. हळूच परत यायचं. आता दुसऱ्या बाजूला, म्हणजेच गुडघे उजवीकडे, चेहरा डावीकडे. आणि शरीराला अंतिम स्थितीमध्ये अगदी रिलॅक्स राहू द्या, असं ताणून धरू नका खांदे किंवा मानेचे मसल्स, अगदी रिलॅक्स राहा. हळूच परत यायचं. आता पायांमध्ये अंतर घ्या. मॅटची जेवढी रुंदी आहे किंवा खांद्यांपेक्षा थोडं जास्त अंतर. आता दोन्ही गुडघे डावीकडे घेऊन जा, चेहरा उजवीकडे. आणि याच्यात गरजेचं नाही की तुमचा उजवा गुडघा जमिनीला टच होईलच, माझा पण होत नाहीये. जेवढं होऊ शकेल तेवढं करायचं, ओढून ताणून नाही.
आणि या आसनामध्ये तुम्हाला बघा कुठे ताण जाणवतोय, आपण त्या भागावर काम करतोय. म्हणजेच तुम्हाला जाणवेल की उजव्या मांडीवर चांगला तुम्हाला ताण येतोय या आसनामध्ये. तर आपण तिकडचे जे मसल्स आहे त्यांना चांगलं फ्लेक्सिबल करतोय. हळूच परत यायचंय. आणि आता दोन्ही गुडघे उजवीकडे, चेहरा डावीकडे. हळूच परत या. दोन्ही पाय एकत्र आणून रिलॅक्स करा. थोड्या वेळ शवासन मध्ये. पुन्हा एकदा दोन्ही पाय एकत्र आणा, हात शरीराजवळ. आता आपण अर्ध पवनमुक्तासनचा अभ्यास करूया. उजवा पाय गुडघ्यातून दुमडून उजव्या गुडघ्याला छातीजवळ आणून दोन्ही हाताने असं धरून ठेवायचं. डावा पाय होऊ शकेल तेवढा सरळ ठेवा, असा दुमडू नका गुडघ्यातून. जर असं कठीण वाटतंय तर तुम्ही आतल्या साईडला पण पकडू शकता. हळूच सोडायचं. उजवा पाय समोर, तर डाव्या पायाने कंटिन्यू करा. डावा पाय असा धरून ठेवायचा हाताने. हळूच सोडायचं. थोडा वेळ रिलॅक्स करा शवासन मध्ये. आपण शवासन प्रत्येक आसनानंतर करतो हे रिलॅक्स होण्यासाठी पण, आणि समजा काही ताण आला असेल जास्त तो पण सोडवण्यासाठी. आता दोन्ही पाय एकत्र आणून पुन्हा एकदा दुमडायचे. आपण सेतुबंधासन करणार आहोत. पण जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशर असेल, गुडघ्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, दुखत असेल दुखत असतील गुडघे, तर ही प्रॅक्टिस तुम्ही टाळ करू नका. पायांमध्ये अंतर राहील खांद्याने एवढं. हात शरीराच्या बाजूलाच आहेत. आता हळूहळू तुम्हाला हिप्सला आणि कमरेला वर उचलायचं जेवढं होऊ शकेल.
हळूच परत या. दोन्ही पाय एकत्र आणा आणि गुडघे छातीजवळ, हाताने धरून ठेवा. जर तुम्हाला मानेमध्ये काही प्रॉब्लेम नसेल, सर्वायकल स्पॉन्डिलायटिस नाहीये, तर तुम्ही डोक्याला पण वर उचलू शकता. इथे थोडा वेळ धरून ठेवायचं. हळूच परत या. दोन्ही हात खाली, पायांना सोडा. आता ही पोझिशन चेंज करून आपण पोटावर पडूया. पोटावर पडायचं अशा प्रकारे मकरासन मध्ये. यामध्ये पण तुमच्या पायांमध्ये अंतर आहे, हातावर हात, यावर तुम्ही तुमच्या कपाळाला, हनुवटीला किंवा गालांना ठेवू शकता. जे तुम्हाला जास्त कम्फर्टेबल वाटेल तशा प्रकारे तुम्ही पोझिशनिंग करू शकता. आता दोन्ही पाय एकत्र आणा, हात पुढे. आपण एकदम सोपा बॅक बेंडिंग आसन करणार आहोत, म्हणजेच मागे जाणारा आसन. यामध्ये तुम्हाला कोपरांना तुमच्या खांद्यांखाली आणून ठेवायचं आणि दोन्ही हातांमध्ये तुमच्या चेहऱ्याला ठेवायचं अशा प्रकारे. आता समजा तुम्हाला कमरेमध्ये पेन आहे तर तुम्ही पायांमध्ये अंतर घेऊ शकता. खांद्यांना कानापासून दूर घेऊन जा. चेहरा रिलॅक्स. तर हळूच हा आसन सोडायचं. जसे आपण आसनामध्ये आलो तशाच प्रकारे आसनाला सोडायचंय. घाई गोंधळ नाही करायचा. हात पुढे. आता मकरासन, पायांमध्ये अंतर. आता दोन्ही पाय एकत्र, हात शरीराच्या बाजूला. आता हाताची मुठ्ठी बनवा आणि मांड्यांखाली ठेवा. हनुवटी जमिनीवर. आता हळूहळू जमेल तेवढा उजवा पाय वर उचला, ते धरून ठेवा.
परत या. आता डावा पाय वर, हळूच परत यायचं. दोन्ही हात सोडून छातीच्या बाजूला आणा. आता हातांच्या आधाराने हातांवर आणि गुडघ्यांवर उभे राहा. तुमचे हात खांद्यांखाली आहेत आणि गुडघे हिप्स खाली आहेत. आता श्वास घेत आपल्याला हनुवटीला वर, कमरेला खाली घेऊन जायचंय. आणि श्वास सोडत हनुवटी खाली, पाठ वर. श्वास घेत हनुवटी वर, कंबर खाली. श्वास सोडत हनुवटी खाली, कंबर वर. श्वास घेत हनुवटीवर, श्वास सोडत हनुवटी खाली, पाठ वर. शेवटला शेवटचा एक राऊंड. श्वास सोडत हनुवटी खाली, हळूच परत या. आता दोन्ही हातांना जवळ आणा, एकत्र आणा. डावा हात वर उचला बाजूने, हळूच परत या. उजवा हात वर उचला, हळूच परत या. आता दोन्ही पायांना समोर सोडून बसायचंय. हातांचा आधार घेऊन बसा, थोडा वेळ रिलॅक्स करा. आता तुम्हाला उजवी टाच होऊ शकेल तेवढी जवळ आणायची आहे आणि डावा पाय डाव्या साईडला घेऊन जायचंय. हं? आता तुम्ही डाव्या बोटांना किंवा डाव्या गोट्याजवळ पकडू शकता आणि उजव्या हाताला बाजूने वर उचलायचंय जेवढं होऊ शकेल. इथे थोडा वेळ धरून ठेवूया. हळूच परत या. आणि आता दोन्ही हात समोर ठेवा आणि बोटांनी पुढे चालत जायचंय. कमरेतून वाका जेवढं होऊ शकेल, अगदी थोडं वाकताय तरी चालेल.
हळूच परत या. आता उजवा पाय उजव्या बाजूला, डावी टाच जवळ, डाव्या उजव्या गोट्याजवळ पकडा किंवा बोटांना टच करा आणि डावा हात बाजूने वर उचला. कुठे ताण जाणवतोय हे बघा. हळूच परत या. दोन्ही हात समोर, बोटांनी वाकायचं, पुढे चालत जायचं. हळूच परत या. आता दोन्ही टाचा शरीराजवळ जेवढं होऊ शकेल ताट बसण्याचा प्रयत्न करा. आणि आता अशी मुवमेंट करायची थोड्या वेळ. मांड्यांची चरबी कमी करण्यासाठी हा एक उत्तम आसन आहे. ज्यांना मांडी घालून खाली बसता येत नाही त्यांनी नियमित ह्याचा अभ्यास करावा. आता थांबवायची आहे प्रॅक्टिस. दोन्ही गुडघ्यांना एकत्र आणा. आता तुम्ही कोणत्याही ध्यानात्मक आसनामध्ये बसू शकता किंवा खुर्चीवर बसू शकता. आपण काही श्वसनाचे प्रकार पाहूया. थोडा वेळ डोळे बंद करून बसा. श्वसन प्रक्रिया कशी चालू आहे यावर लक्ष द्या. आता पोटाकडे लक्ष केंद्रित करायचं. दीर्घ श्वास आत घ्या आणि सोडा. श्वास घेतल्यावर पोट बाहेर येतंय की आत जातंय हे बघा, आणि सोडल्यावर बाहेर येतंय की आत जातंय. बऱ्याचदा आपण श्वसन प्रक्रियाच चुकीची करत असतो, हे मी अनेकदा सांगतो. तर श्वसन प्रक्रिया जर आपण व्यवस्थित केली तर जे पण प्रॉब्लेम्स आहेत आपल्यामध्ये ते कमी होतील. असं म्हटलं गेलंय की आपल्या शरीरामध्ये एखादी आपण जर जास्त हालचाल नाही केली, सगळ्या भागांमध्ये जी प्राणवायू गेली पाहिजे ती नाही गेली, तर त्या भागामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण व्हायला चालू होतं. म्हणून श्वसन प्रक्रिया आपली जेवढी चांगली असेल तेवढं उत्तम.
तर श्वास घेतल्यावर तुमचा पोट बाहेर येऊ द्या एखाद्या फुग्यासारखा आणि सोडल्यावर आत जाऊ द्या. असे काही राऊंड करायचे आहेत आपल्याला. डोळे मिटलेले राहू द्या, दोन्ही हात किंवा एका हाताला पोटावर ठेवा, म्हणजे ती हालचाल तुम्हाला चांगली जाणवेल. दीर्घ श्वास आणि उच्छ्वास, दीर्घ श्वास आणि उच्छ्वास. अजून तीन राऊंड करायचे. दीर्घ श्वास, उच्छ्वास, दीर्घ श्वास, उच्छ्वास. शेवटचा राऊंड, दीर्घ श्वास आणि उच्छ्वास. दोन्ही हात गुडघ्यांवर. थोड्या वेळ डोळे मिटलेले राहू द्या. आसनानंतरचा तुमचा काय अनुभव आहे यावर लक्ष द्या. आता हात नमस्कार मुद्रेमध्ये. आपण संपूया प्रॅक्टिस एक ओम आणि तीन शांती. श्वास आत. ओम शांती शांती शांती. दोन्ही हात डोळ्यांवर. हळूच डोळे उघडायचे आणि हात खाली आणायचे. धन्यवाद. तर आजचे प्रॅक्टिस तुम्ही पाहिलेच असतील, खूप सोप्या होत्या, पण त्यात पण तुम्हाला काही कठीण वाटल्या असतील तर त्या तुम्ही करणं टाळा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओज पाहायला आवडतील हे मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.